जयवंतराव पाटील साहेब हे सिनियर नगरसेवक आहे. माझे व्यक्तिगत संबंध जयवंतराव पाटील दादांशी अत्यंत चांगले आहेत. त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीला मला मदत केलेली आहे. मी कुठंही या गोष्टी बद्दल माझे किंतु परंतु नाही, पण भारतीय जनता पार्टीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी 18 लोक इच्छुक होते. 18 लोकांपैकी काही लोकांचा गांभीर्यानं विचार त्या 18पैकी पक्षांनी केला. काही लोकांना समजूत पक्षांनी काढली की बाबा काही लोकांना भविष्य काळामध्ये संधी मिळू शकेल किंवा अनुभव थोडा घेतल्यानंतर संधी मिळू शकेल. प्रामुख्यानं जी नावं नगराध्यक्ष पदासाठी चर्चेत होती त्याच्यामध्ये आमच्या आदरणीय शारदाताई आहेत, आदरणीय अरुणदादा जाधव आहेत, जयवंतराव दादा पाटील साहेब होते. त्याबरोबर अण्णांचं नाव सिनियर ज्येष्ठ अनेक वर्षाचा अनुभव, पक्षामध्ये काम केलेल्याचा ट्रॅक रेकॉर्ड असल्यामुळे त्यांचं नाव देखील चर्चेमध्ये होतं. अतुलदादा शिंदे एक नवीन तरुण कार्यकर्ते म्हणून त्यांचं नाव चर्चेमध्ये होतं. अशा लोकांची प्रामुख्यानं नावं चर्चेमध्ये होती. शेवटी मी सुद्धा जबाबदारीनं सगळ्या लोकांशी बोलत होतो. सगळेच तोलामोलाचे लोक होते. आता शारदाताई तर जनतेमधूनच निवडून आलेले आहेत. अरुण दादांनी तर विधानसभेची निवडणूक लढवलेली आहे. अगदी थोडक्या मतात अरुणदादांना त्या वेळेला पराभव स्वीकारावा लागला होता. आणि जयवंतदादांचा देखील अनुभव असल्यामुळे मी त्यांना एकच सांगत होतो की भारतीय जनता पार्टीची कोर कमिटी जो निर्णय घेईल त्या निर्णयाला आम्ही बांधील आहोत. मला तुम्हाला शब्द देता येणार नाही. त्यासाठी मी इंटरव्ह्यू देखील मध्ये झाला, त्याच्यामध्ये पण मी सांगितलं की असा कोणालाही शब्द ना नगरसेवकाला ना नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला मी दिला होता, तो अधिकारच आम्हाला नाही. आणि त्यामुळं जो निर्णय वरून झाला शेवटी त्या निर्णयाप्रमाणे आम्हाला काम करणं भाग आहे. शेवटी जयवंतदादांबरोबर काही म्हणजे अंडरस्टँडिंग होऊ शकतं का किंवा काही पर्याय सुचवायचा पण आम्ही प्रयत्न केला, पण ठीक आहे, लोकशाहीमध्ये त्यांना जे योग्य वाटेल ते त्यांनी करायची भूमिका घेतलेली आहे. त्यामुळं मला त्यांच्याविषयी बाकीचं काहीच म्हणायचं नाही आहे. त्यांनी शेवटी त्यांची भूमिका मांडली. फक्त मला नम्रपणे एवढं सांगायचं की कोणालाही फसवण्याच्या बाबतीमध्ये काही आम्ही केलेलं नाही. सगळे अधिकार विधानसभेच्या सदस्याला भारतीय जनता पार्टीमध्ये नसतात. भारतीय जनता पार्टी ही राष्ट्रीय पातळीवर, राज्य पातळीवर अनेक गोष्टींचा विचार करून निर्णय घेत असते आणि त्यामुळं योग्य तो उमेदवार आज कराड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं पक्षाने आम्हाला दिलेला आहे आणि ह्या उमेदवाराला मोठ्या मताधिक्यानं निवडून आणण्यासाठीचा पुरेपूर प्रयत्न हा आम्ही करणार आहोत. गेल्या 35 वर्षापासून अण्णांनी आपलं योगदान ह्या शहरासाठी दिलेलं आहे. सातत्यानं पक्षाचं देखील काम केलेलं आहे. ज्यावेळेला भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर लोक उभं राहायला तयार नव्हते त्यावेळेसपासनं पावसकर कुटुंब हे सातत्यानं चिन्हावर लढण्याच्या बाबतीत आग्रही राहिलं. माझ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं देखील प्रामाणिकपणे त्यांनी काम केलं आणि त्यामुळंच कुठतर पक्षनिष्ठेचा विचार करून हा निर्णय झाला, योग्य तो निर्णय झाला आणि निश्चित येणाऱ्या 2 तारखेला मतदान होईल आणि 3 तारखेला कराडचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचाच होईल अशा प्रकारचा विश्वास मला निश्चित व्यक्त करावासा वाटतो.